साप पाहताच अनेकांच्या अंगावर काटा उभा राहतो काही जण तर साप दिसताच वाट मिळेल तिथे पळ सुटतात कारण सापाच्या एका दंशाने माणसाचा मृत्यू होऊ शकतो असे म्हटले जाते त्यात विषारी आणि बिनविषारी साप अनेकांना ओळखता येत नाही त्यामुळे सापाबद्दलची भीती आणखीनच वाढते तुम्ही सोशल मीडियावरही घरात साप लपून बसल्याचे अनेक व्हिडिओ पाहिले असतील कधी घरातील कोपऱ्यात तर कधी छतावर हे साप लपून राहतात पण हे साप कधी व कोणत्या परिस्थितीत घरात शिरतील हे सांगता येत नाही अशाच प्रकारे एका महाकाय सापाचा व्हिडिओ सोशल मीडिया खूप व्हायरल होत आहे त्यात एक भला मोठा साप घरात झोपलेल्या बाळाच्या येऊन बसतो आणि त्यानंतर पुढे काय घडते आता तुम्हीच पहा हा व्हिडिओ पाहून खरंच तुमच्याही अंगावर येईल व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की एक महिला झुल्यावर आपल्या बाळाला खुशीत घेऊन झोपलेली असते बाळ झोपत असतानाच ती झुल्यावरून उतरते आणि फरशीवर बसते याच दरम्यान एक महाकाय साहेब घराच्या उघड्या दारातून घरात शिरतो आणि झुल्याच्या अगदी खाली येऊन बसतो महिला बाळाला झोका देण्यात वेगळं असताना तो महाकाय साहेब बाळाच्या झुल्याच्या अगदी जवळ येऊन पोहोचतो काही क्षणांत तो बाळाच्या दिशेने झडप घालणार तोच ती महिला प्रचंड घाबरलेल्या अवस्थेत बाळाला झुल्यातून उचलून पळ काढते त्यानंतर सापाई कोणाला इजा न करता आल्या वाटेने पुन्हा बाहेर जातो सध्या हा व्हिडिओ पाहून युजर्स हैरान झाले आहेत हा व्हिडिओ पाहिल्यानंतर एका युजरने कमेंटद्वारे लोकांना आवाहन केले की साप आजगर व बोवा कन्स्ट्रिक्टरचा धोका लक्षात घेतो लोकांनी कधीही घराचा दरवाजा उघडा ठेवून झोपू नका